नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. आनंदी ही देवळात निघालेली असते तेव्हा तिला सावंत काकू पाहतात. त्यांनी तिला पाहिल्यामुळे त्यांना धक्काच बसतो की आनंदीच आहे नाही नक्की. ते तिला आवाज देण्याचा प्रयत्न करतात, मात्र आनंदी ही रिक्षावाल्याला हात करून त्याच्या रिक्षामध्ये बसून निघूनही जाते. इकडे आता सावंत काकूंचा खूप संताप होतो की ही आनंदीच आहे, पण इतक्या दिवसांनी आली, वर्तक काकू मला कशा काही बोलल्या नाही, त्या माझ्याशी खोटं बोलतायत का? आनंदी पुन्हा आली हे माझ्यापासून लपवतायत का त्या? तेव्हा आता खूप राग आलेला असतो, म्हणून आता त्या म्हणतात की मी बघतेच वर्तकताईंना, माझ्याशी खोटं बोलतात काय त्या, असं म्हणून आता सावंत काकू ह्या निघाल्या आहे वर्तकांच्या घरी. तेव्हा आता आनंदी ही देवळात गेलेली असते, पण मात्र आज हरतालिका आहे असं मध्येच तिच्या मनात विचार येतो आणि ती म्हणते की माझा उपवास हा मी सार्थकसाठी अजूनही ठेवला आहे, तेव्हा मला आता राजाध्यक्षांच्या घरी जावं लागेल, कारण मला सार्थकला पाहायचे आहे, असं म्हणून ती रिक्षावाल्याला तिथेच राजाध्यक्षांच्या घरी उतरते. तेव्हा ती सार्थकची वाट पाहत असते की मला एकदा तरी देवा सार्थकचं दर्शन होऊ दे. तितक्यात समोर तिला दिसतं की सार्थक आणि सुखदा हे हरतालिकेची पूजा करत असतात. सुखदाला आणि सार्थकला एकत्र पाहून मात्र आनंदीला खूप वाईट वाटतं. ती म्हणते की सार्थक सर, तुम्हाला विसरणं खूप कठीण आहे, मी अजूनही तुमच्यावरच प्रेम करते. तेव्हा आता ती हात जोडून म्हणत असते की सार्थक सर, माझं तुमच्यावरचं प्रेम कमी झालेलं नाही आहे, फक्त मी तुम्हाला तसं दाखवते, असं म्हणून ती सार्थकने दिलेलं लॉकेट काढते आणि म्हणते की आज हरतालिका आहे, मी तुम्हाला नाही विसरू शकत, मी ते लॉकेट माझ्या गळ्यामध्ये घालणार, असं म्हणून ती आता खूपच इमोशनल झालेली असते. तर पुढे आता सार्थक आणि सुखदा हे दोघेही पूजा करत असताना सार्थकचं देवाचं ताट हे आतमध्ये राहतं, असं म्हणून आता सुखदा ते आणण्यासाठी घरामध्ये जाते. इकडे बंद करून सार्थकचं दर्शन घेत असते आणि हे नेमकं सार्थकने पाहिलेलं असतं. तेव्हा सुखदा आतमध्ये गेल्यामुळे सार्थकला कळत नाही की मी जर आनंदीच्या मागे गेलो तर सुखदाला कळेल, म्हणून तो गप्पच बसतो. पण इकडे आता घरी मनोज, अण्णा, लीना आणि मालती हे चौघंही गप्पा मारत बसलेले असतात. तर तिकडे आता सावंत काकू येतात. त्या आल्या आल्या लगेच मालतीला म्हणतात, काय हो वर्तकताई, आजकाल तुम्ही खूपच खोटं बोलतात. तेव्हा मालती म्हणते, काय झालं? अहो कुठे तुमची पोरगी आनंदी? मी तर असं पाहिलं आहे डोळ्यांनी की आनंदी पुन्हा आली आहे, पण तुम्ही आम्हाला कधी काही बोलला नाहीत. किती दिवस झाले तिला येऊन, पण मग आपण रोज भेटतो, तुम्ही एकदा तरी बोललात का मला? अहो तुमच्या पोरीला तुम्ही असं घरात लपवून ठेवलं की काय? आणि जगासमोर तिला असं वावरूच कसं काय देतात? नवऱ्याला सोडून आली आहे ना ती, असं वाटेल ते आरोप करत असतात. आता त्या म्हणतात की अहो तुमच्याच आनंदीमध्ये काहीतरी खोट असेल, पहिलं झालं, दुसरं झालं, आता तिसरं लग्न करायची तयारी आहे का तिची? तिचं अफेअर असेल म्हणूनच तिने सार्थकला सोडलं, असं वाटेल ते बोलून आता आनंदीचा खूप संताप होतो. ते म्हणते, काकू तोंड सांभाळून बोला, मी इथे तुमचं ऐकून घेणार नाही. तेव्हा सावंत काकू म्हणतात की का गं, मग का सोडलंस तुझ्या नवऱ्याला, का नाही राहिली नवऱ्याबरोबर? तुझं अफेअर असेल म्हणूनच तू सोडलं. तेव्हा आता आनंदीच्या डोक्यावरूनच पाणी फिरतं. तिला सार्थकबरोबरचे जुने क्षण आठवतात आणि ती रडायलाच लागते.
तिला आता असं वाटतं की आता खूप झालं, अति होतं माझ्या घरच्यांसमोर, मी ऐकून घेणार नाही. तेव्हा सावंत काकूही त्यांचा तोंडाचा पारा चालूच ठेवतात. आता मात्र आनंदीला खरं बोलूनच जायचं असतं. ती म्हणते की मी ही गोष्ट कोणालाही सांगू शकणार नाही, पण मग आज सांगावीच लागेल, तुम्ही माझ्यावर वाटेल ते आरोप करतायत. म्हणून आनंदी चिडते आणि सर्व घरच्यांसमोर म्हणत असते की मी ही गोष्ट फक्त आणि फक्त सार्थकच्या आईमुळे करते. माझं सार्थकवर खूप प्रेम आहे, पण मला सार्थकच्या आईने प्रॉमिस केलं होतं की जर तुझ्या भावाला सोडायचं असेल आणि खरे पुरावे कोर्टापर्यंत जाऊ द्यायचे असेल तर तू ह्या डिवोर्स पेपरवर सह्या कर. आणि आनंदीला असं म्हणालेली असते सुद्धा की माझ्या मुलाला कायमचं सोडून दे. तेव्हा आता मी डिवोर्स पेपरवर सह्या केल्या आणि सार्थकचा आणि माझा काही संबंध नाही आहे. पण आता नेमकंच तिचं बोलणं चालू असताना तिकडे आता डोळेच उघडतात सावंत काकूंचे. त्या म्हणतात की खरंच माझं चुकलं गं पोरी, मी तुझ्यावर वाटेल ते आरोप केले, खरंच मला माफ कर. पण नेमकं आता तिथे सार्थकने सर्व काही ऐकलेलं असतं, कारण जेव्हा आनंदी सार्थकचं दर्शन घ्यायला राजदर्शनच्या घरी गेलेले असते तेव्हा सार्थकने तिला जाताना पाहिलेलं असतं, म्हणून तो तिच्या मागेच आनंदीच्या घरी आलेला असतो. आणि नेमकंच आता सावंत काकूंमुळे एवढं सगळं भांडण चालू असताना सार्थक घराच्या बाहेरून ते सर्व ऐकत असतो. त्यानंतर त्याला खूप संताप होतो. तो म्हणतो की आनंदी, मला माहीत होतं तुम्ही सारखं सारखं मला म्हणायचे की मला सोडून द्या, तुम्ही मूव्ह ऑन करा, पण मला हे माहिती होतं की तुम्ही अजूनही माझ्यावर प्रेम करतात. तुम्ही माझ्या घरापर्यंत हरतालिकेला आलाय म्हटल्यावरती मला इथे येणं गरजेचं होतं, पण आज मला सत्य समजलंय. आनंदी, तू माझीच आहे आणि माझीच राहशील आणि विषय माझ्या आईचा आहे. तू माझ्या आईसाठी मला सोडत होतीस, बघ आता मी माझ्या आईला कसा धडा शिकवतो. आता रागातच सार्थक हा तिथून निघून जातो, कारण त्याला त्याच्या आईबरोबर बोलायचं असतं. पण इकडे मात्र घरच्यांना सर्वांनाच धक्का बसलेला असतो. तेव्हा आता सार्थक घरी येतो आणि सुखदाला विचारू लागतो की सुखदा, आई कुठे, मला आईशी बोलायचं आहे. मग आता सार्थक हा सुधाला म्हणतो की आई, तू माझ्या आनंदीला माझ्यापासून दूर केलंस का गं, असं का केलंस, तुला तुझ्या मुलाचं सुख पाहवत नाही आहे का? आता मात्र सुधा खूप घाबरते आणि म्हणते की अरे बाळा, काय झालं, तुझं सुख पाहवत आहे ना मला, तुझं सुखदाबरोबर लग्न आहे ना आता. तेव्हा मात्र सुधाही खूप घाबरते. तर सार्थक म्हणतो गप्प बस, माझं फक्त आनंदीवर प्रेम आहे, तुझ्यामुळे माझी आनंदी मला सोडून गेली होती, तू तिला ब्लॅकमेल केलंस आणि डिवोर्सच्या पेपरवरती सुद्धा सह्या करून घेतल्यास, तुला एका मुलाचं सुख पाहवलं नाही ना, आता माझा आणि तुझा काही संबंध नाही आहे, माझा संबंध फक्त माझ्या आनंदीशी आहे. असं म्हणून सुद्धा खूपच चिडलेले असते. तर इकडे आता त्या दोघांचं भांडण हे सुखदाने ऐकलेलं असतं आणि त्यामुळे सुखदाला सर्व काही कळालं आहे. सुखदा आता तिला खूप पश्चाताप झालेला असतो की म्हणजे सार्थकच्या मनात अजूनही आनंदी आहे आणि उगाच मी याच्याबरोबर लग्न करायला तयार झाली आहे. तेव्हा आता ती सार्थकला म्हणते की सार्थक, खरंच मी तुझ्यावर खूप मनापासून प्रेम करत होते, पण आता मला कळाले की तू माझ्यावर नाही तर फक्त आनंदीवरच प्रेम करतो, त्यामुळेच मला हे लग्न मान्य नाही आहे, मी नाही करू शकत तुझ्याबरोबर लग्न. आणि सार्थकला सुद्धा हेच ऐकायचं असतं, कारण त्याला आता हे कळालं आहे की आनंदी हे स्वतःहून करत नव्हती, तर माझ्या आईमुळे तिने हा डिसिजन घेतला होता. तेव्हा आता सार्थक आणि आनंदी यांच्यामधले बंध हे तुटलेले पुन्हा जोडले जाणार आहेत. प्रेक्षकांनो, पाहायला विसरू नका मन धागा धागा जोडते नवा. अशाच मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.